नमस्कार मित्रांनो, मराठी अपडेट यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बॉलिवूडमध्ये आजवर अनेक दिग्गज अभिनेत्रींनी नशीब आजमावलं, प्रसिद्धी झोतात आल्या, पण काही ना काही कारणामुळे त्यांना इंडस्ट्री सोडावी लागली. आज आम्ही तुम्हाला अशाच एका अभिनेत्रीबाबत सांगणार आहोत, जिनं टेलिव्हिजनचा पडदा गाजवलाच, पण त्यासोबतच रुपेरी पडदाही गाजवला. सिनेमासृष्टीतील तिची कारकिर्दी दणक्यात सुरू होती, पण त्याचवेळी तिला वैयक्तिक आयुष्यात अनेक चढ उतारांना सामना करावा लागला. तिनं पडद्यावर लाखो लोकांना मंत्रमुग्ध केले, पण वैयक्तिक आयुष्यात मात्र तिचा प्रवास सोपा नव्हता. आम्ही कुनिका सदानंद बद्दल बोलत आहोत. कारकिर्दीच्या सर्वोच्च शिखरावर असताना तिनं दोनदा लग्न केलं, पण दोन्ही वेळा घटस्फोट झाला. नंतर तिनं लिव्ह इन रिलेशनशिपद्वारे जोडीदार शोधण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी नशिबाची योजना वेगळीच होती. वारंवार मनाला होणाऱ्या वेदना तिला सांत्वनासाठी दारूकडे नेत होत्या. तरीही ती तिच्या संघर्षावर मात करून खंबीरपणे उभी आहे. बिग बॉस 19 मध्ये प्रणित मोरे, गौरव खन्ना आणि मृदुल तिवारी यांच्याशी झालेल्या गप्पांमध्ये कुनिकाने तिच्या वैयक्तिक संघर्षाबद्दल आणि भावनिक प्रवासाबद्दल मनमोकळेपणानं सांगितलं. कुनिका सदानंद म्हणाल्या की, सुट्टीच्या दिवशी मी दुपारी बियर पिऊन रात्री नाईट क्लबमध्ये जायचे. ते जवळजवळ एक व्यसनच बनून गेलेलं. माझे वडील मला ताकीद द्यायचे, दुसऱ्याच्या पैशानं कधीही दारू पिऊ नकोस. एवढंच नाही तर कुनिका सदानंद पुढे म्हणाली, मी 2 लिव्ह इन रिलेशनशिप, 4 रोमांस आणि 2 लग्न केली. त्यामुळे मला वाटतं की वयाच्या 60 पर्यंत माझ्यासाठी खूप झालं. जेव्हा गौरव खन्नानं विचारलं की तिनं कधीच एखाद्या अभिनेत्याला डेट केलं आहे का, तेव्हा कुनिका म्हणाली की कधीही नाही. मी कधीही एका अभिनेत्याला डेट केलेलं नाही. बहुतेक अभिनेत्यांमध्ये समस्या अशी आहे की ते स्वतःवर खूप प्रेम करतात. ते इतके आत्ममग्न असतात की इतर कोणावरही प्रेम करायला जागाच राहत नाही, विशेषतः मोठ्या अभिनेत्यांसाठी. असं म्हणत अभिनेत्रीने आपली संघर्षमय कथा सगळ्यांना सांगितली.